नमस्कार, मी तुमच्यासाठी मार्गशीर्ष महिन्यातील एक महत्त्वाची माहिती देणार आहे, पण त्या आधी व्हिडिओला लाईक आणि शेअर करा व चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना शंख आवडतात. प्रत्येक शंखाचे स्वतःचे असे महत्त्व आहे. यापैकी दक्षिणावर्ती शंख अत्यंत दुर्मिळ असल्याचे सांगितले जाते. हा शंख देवी लक्ष्मीला आकर्षित करतो असे म्हणतात. मार्गशीर्ष महिन्यात दक्षिणावर्ती शंख कच्च्या दुधाने भरून भगवान विष्णूंना अभिषेक करावा, तर दक्षिणावर्ती शंख गंगाजल आणि कुंकू यांनी भरून देवी लक्ष्मीला अभिषेक करावा. असे मानले जाते की यामुळे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी दोघेही खूप प्रसन्न होतात आणि त्यांचा आशीर्वाद देतात. असे मानले जाते की हा उपाय केल्याने तुमचे घर ऐश्वर्याने भरून जाते आणि पैशाची कमतरता नसते. मार्गशीर्ष महिन्यातील लक्ष्मी पूजेसाठी हे तीन प्रभावी मंत्र. 1. जीवनात सुख, समृद्धी आणि ऐश्वर्य प्राप्त करण्यासाठी देवी लक्ष्मी महामंत्राचा जप करावा. ओम श्री लकी महालक्ष्मी महालक्ष्मी एहेही सर्व सौभाग्यम देही मे स्वाहा. 2. लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी आणि तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करण्यासाठी या मंत्राचा जप करा. श्री ह्री क्ली ऐ कमलवासिन्यै स्वाहा. 3. वैवाहिक जीवनात सुखसमृद्धी येण्यासाठी या मंत्राचा जप करा. लक्ष्मी नारायण मह.